आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
अजित पवार यांच्या निधनाने महाराष्ट्राचं राजकीय आयुष्य हादरलंय. शेतकरी आणि विकासाचा आवाज हरपलाय. बाळासाहेब_पाटील. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची बातमी संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाला हादरवणारी असल्याची प्रतिक्रिया राज्याचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब_पाटील यांनी दिली आहे. अजित पवार हे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची माहिती असणारे, कार्यकर्त्यांशी थेट संपर्क ठेवणारे आणि विकास कामांमध्ये नेहमीच सकारात्मक भूमिका घेणारे नेतृत्व होते, असं बाळासाहेब_पाटील यांनी म्हटलंय. माझा अजितदादांशी गेली 30 वर्षांचा संपर्क होता. 25 वर्ष आमदार म्हणून काम करत असताना त्यांनी नेहमी विकास कामांना न्याय देण्याची भूमिका घेतली, असंही पाटील यांनी म्हटलं आहे. चव्हाण साहेबांचा विचार टिकवला पाहिजे, त्या भागाला न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून अजित पवारांनी सातत्यानं काम केलंय. विशेषतः शेतकरी, ऊस शेती आणि सहकार क्षेत्रातील प्रश्नांवर ते नेहमी सकारात्मक होते. अजित पवार यांच्या निधनाने महाराष्ट्राची मोठी हानी झाली असून या घटनेमुळे अतिशय दुःख झाल्याचं राज्याचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब_पाटील यांनी म्हटलं आहे.
या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेबांच्या विमानाला अपघात झाला. सुरुवातीला अपघात झाला अशी बातमी होती आणि दुर्दैवानं अतिशय धक्कादायक अशी बातमी आली. या अपघातामध्ये अजितदादा पवार साहेबांच्या सहित 6 जणांचा मृत्यू झाला आहे. अजितदादा पवार साहेब हे राज्यामधले एक अतिशय धाडसी आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांची कदर करणारे, या राज्यामधल्या सर्व जिल्ह्यांची भौगोलिक माहिती, त्याचप्रमाणे राजकीय माहिती, राजकीय कार्यकर्ते या सर्वांची जाण असल्याचं नेतृत्व. त्यांच्या जाण्यानं या राज्याची फार मोठी हानी झालेली आहे. प्रशासनावर प्रचंड असा वचक, प्रशासनाची बारकावे माहीत असलेले आणि अर्थखातं सांभाळत असताना या राज्याला आर्थिक शिस्त लागावी ही भावना ठेवणार असं नेतृत्व गेलं. आज मी एवढं सांगतो की कराड उत्तरच्या विकास कामामध्ये अजितदादा पवार साहेबांचं योगदान निश्चित मोठं आहे आणि त्यामध्ये विशेषतः ज्या आपल्या आरफळ कॅनलला पाणी सोडण्यात आलं तो कार्यक्रम अजितदादा पवार साहेब या राज्याचे कृष्णा खोरे महामंडळाचे मंत्री झाल्यानंतरच त्याचा शुभारंभ 12 डिसेंबर 99ला करण्यात आला.
आणि त्याचवेळी आदरणीय PD Patil साहेबांनी मागणी केली की आम्हाला या योजनेच्या पूर्व बाजूला दोन योजना असाव्यात आणि त्याच्यासाठी धनगरवाडी हनुमगरवाडी योजना या योजनेचं एकंदर सर्वेक्षण करायचं, त्याला प्रशासकीय मान्यता द्यायचं, त्याचं प्रत्यक्ष काम करायचं, वेळोवेळी आर्थिक तरतूद करण्याची भूमिका ही अजितदादा पवार साहेबांची होती. आणि त्यामुळेच या योजनेच्या माध्यमातून काही ठिकाणी पाणी निश्चित आलेलं आहे, जिरा शेतकरी हा बागायत झालेला आहे. आणि हा दृष्टिकोन ठेवणारा, एक पॉझिटिव्ह व्ह्यू ठेवणारा नेता आपल्यातून गेलेला आहे. मी आज या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्राची फार मोठी राजकीय हानी झालेली आहे. असा नेता होणे नाही.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.